Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतीय जनता पार्टीने यश मिळवले आहे. हे कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकात कार्यकर्त्यांना ताकद दिली जाणार असल्याचे मत पुणे जिल्हा भाजपा अध्यक्ष शेखर वडणे यांनी व्यक्त केले. डोणजे येथे खडकवासला ग्रामीण मंडलतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. देशाची झालेली प्रगती ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मोठे यश आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने भाजपा वाढवण्यासाठी प्रयत्न करू. मी आपल्या पाठीशी उभे राहू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दिव्यांग विकास आघाडीचे अध्यक्ष बाजीराव पारगे यांनी कार्यक्रम उद्देश थोडक्यात सांगितला. त्यामध्ये त्यांनी अध्यक्ष शेखर वडणे यांना शुभेच्छा दिल्या व खडकवासला विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागात भाजपा सक्षम करणार असल्याचे सांगितले. यावेळी खडकवासला ग्रामीण अध्यक्ष नवनाथ तागुंदे यांनी आभार मानले. यावेळी विविध पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यसम्राट आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या नेतृत्वाखाली हा परिसर भाजपमय करू असा निश्चय यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. यावेळी दिव्यांग विकास आघाडी बाजीराव पारगे यांच्यातर्फे गरीब कुटुंबातील मुलांना वडणे व मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथीचे औचित्य साधून कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, खडकवासला मंडल अध्यक्ष नवनाथ तागुंदे, दिव्यांग विकास आघाडीचे अध्यक्ष बाजीराव नाना पारगे, धनंजय आप्पा कामठे, लालासाहेब जावळकर, नंदुशेठ जवळकर, विठ्ठल ठाकर, खामगाव सरपंच संतोषी दारवटकर, दत्ताभाऊ पायगुडे, अजित कांबळे, नवनाथ मोकर, किरण खिरेड, चंद्रकांत यादव, किरण तांगोंदे, जान्हवीताई ताराबाई नानगुडे, सुनील मांढरे, सागर खुटवड, राजू शेठ दिघे, राजू भामे, रसिकाताई सनस, रोहिणीताई राहणे, सुनीलजी जागडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज बलिदान दिवस 23 जूनला आमचा श्यामाप्रसाद मुखर्जी, जे जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्यामुळं जे भारतामध्ये एक व्हावं, भारत एक व्हावा, या देशामध्ये दोन विधान, दोन प्रधान आणि दोन संविधान चालणार नाही, हा जो नारा त्यांनी ज्यावेळेस दिला, त्या नाऱ्यामध्ये इतकी ताकद होती की त्याची भीती काँग्रेसला त्यावेळेस वाटली आणि त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यांचं स्वप्न खरं कुणी पूर्ण केलं तर नरेंद्रभाई मोदीजींनी केले आणि त्यांचा हा दिवस आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज आम्ही इथे जमलो आहोत आणि त्यासाठीच आजचा हा प्रामुख्याने आपण कार्यक्रम घेतलेला आहे. या दिवशीचं निमित्त साधून, त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, त्याच पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांना आमचं एक कर्तव्य म्हणून एक वह्या वाटपाचा एक छोटासा कार्यक्रम आम्ही ह्या दिवशी घेतला आहे.
आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेत्यांच्या निवडणुकीमध्ये किंवा आमदारांच्या किंवा खासदारची निवडणुकीला आमच्या कार्यकर्त्यांनी भरभरून काम केलं, पण आता स्वतःची निवडणूक त्यांची, त्यांनाही ताकद देण्यासाठी जिल्हाध्यक्ष या नात्याने मी इथं आलोय. बूथच्या बैठकी इथून पुढे मी घेणार आहे. प्रत्येक बूथ सक्षम करणे, प्रत्येक बूथला 1+30ची आमची कार्यकारिणी पूर्ण करणे, ती सक्षमपणे काम करेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला प्रत्येक बूथमधून किमान 51% लढाई आमची आहे, तर तिथपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आव्हान असं म्हणजे आमच्यासाठी आता महायुतीचं पाहिलं तर आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत आहोत, पण जेव्हा आम्ही स्वबळावर लढू तिथे शहरी भागामधले जे काही प्रश्न असतील किंवा स्थानिक ग्रामीण भागातले जे प्रश्न, आता माझ्याकडे ग्रामीण भाग विशेषतः येतो, तर ग्रामीण भागातल्याही लोकांचे प्रश्न सोडवणे, जे काही समस्या येतील तिथं त्यांचं एक सेवा भाऊ ह्या दृष्टीने माझा कार्यकर्ता त्यांच्याशी भेटेल, त्यांच्याशी हितगुज करेल आणि त्या अडचणी त्याच्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. अडचणी म्हणावं तर आत्ता पाहिलं असेल की आमच्या शासनाकडून प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपण पाहिलं असेल की प्रत्येक घरापर्यंत आमचं काही ना काहीतरी योजनांच्या रूपे आम्ही पोचलेलो आहोत. त्याच्यामध्ये लाडकी बहिणींच्या दृष्टीने आम्ही 1500 रुपये एक कर्तव्य म्हणून आमचे लाडके भाऊ देवा भाऊ आत्ता ते घरापर्यंत पोहोचवतात. शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून आम्ही तिथे 2000ची 4 महिन्यातून एकदा म्हणजे वर्षातून असे आम्ही तीनदा आम्ही ती मदत 6000 रुपयांनी ती देत आहोत. हे कर्तव्य आहे, हे काही उपकाराची भावना नाही किंवा काही नाही. पण इथून पुढेही सन्माननीय मोदीजींनी जे सांगितलं की मी कुटुंब प्रमुख म्हणून मी काम करतोय, तर माझ्या बूथमधल्या, माझ्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधले येणाऱ्या जिल्हा परिषद गटामधले प्रत्येक कुटुंबाचे कुटुंब प्रमुख म्हणून माझा बूथ प्रमुख तिथे काम करेल. त्यांच्या अडीनडीला, त्यांच्या समस्यांमध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही तिथे सामोरे जाऊ आणि काम करू.
आपला मतदारसंघात आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष, पुणे जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब हे आले आणि आम्हाला त्यांचा सत्कार किंवा सत्कार करण्याचं जे संधी मिळाली आणि आमच्या प्रत्येक अडचणी अडीअडचणी वडणे साहेब सोडवतील आणि ते सोडवणार असं त्यांनी आता ग्वाही दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वाड्या वस्त्यांमध्ये घराघरापर्यंत आम्ही पोचून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्नच करणार आणि ते इकडं आलेत त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार मानतो.
कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की नवनिर्वाचित अध्यक्ष शेखर वडणे साहेब आपल्या मतदारसंघाला भेट देणार हे औत्सुक्य आम्हाला खूप होतं आणि ते आले, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि कार्यक्रमाचा खरा उद्देश जर म्हटलं की समाजातील जे वंचित घटक असतील किंवा गोरगरीब असतील, आता शाळा चालू झालेल्या आहेत, जे निराधार विद्यार्थी आहेत, कुणाला वडील नाही, कुणाला आई नाही, आमचा हा फार दिवसापासूनचा उपक्रम आहे. मी दरवर्षी हा कार्यक्रम घेतच असतो, पण आज आमची ती इच्छा पूर्ण झाली की आमच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब यांच्या हस्ते मला त्यांना वह्या वाटप करता आलं. हाच उद्देश होता आमचा, बाकी काही उद्देश नव्हता. आणि आज श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती असल्यामुळं, पुण्यतिथी असल्यामुळं त्यांचे पूजन इथं झालेलं आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे.
आज पुणे जिल्हा अध्यक्ष नवनिर्वाचित शेखरभाऊ वडणे यांनी आम्हाला खडकवासला ग्रामीणमध्ये भेट दिली. त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
शेखर भाऊ वडणे आज त्यांनी वेळ काढून आमच्या कार्यकर्त्यांना एक स्फूर्ती दिली आणि त्यांची ओळख त्यांनी ओळख करून दिली. आणि आज नवीन आहात ते, तरुण आहात, ते पुढं काम करतील याची आम्हाला ग्वाही आहे. आम्ही हे आनंदी आहे की असं तरुण नेतृत्व आम्हाला मिळलं तर आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीर उभे राहू आणि इथून पुढं भारतीय जनता पार्टीचा झेंडा ग्रामीणचा मोठा होईल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.